पुरुष समता निर्माण करण्यासाठीही प्रयत्न करत असतो. पण इतकं सगळं करून सुद्धा स्त्रियांच्या सुरक्षेचा गुंता काही या समाजापुढचा सुटत नाही आणि तोच गुंता करण्यासाठी तुमच्या विषय मांडत आहे. स्त्री पुरुष समानता आली, पण सुरक्षेचं काय? विषयाच्या सुरुवातीलाच मला एक गोष्ट स्पष्ट करायची आहे. आतापर्यंत स्त्रियांवर झालेले अन्याय, अत्याचार किंवा कोणत्या स्त्रीवर कुठे कुठे अन्याय झाले, अत्याचार झाले किंवा त्याची केवळ आकडेवारी मांडण्यापेक्षा या विषयाची चिकित्सा करणं मला अधिक गरजेचं वाटायला लागतं. म्हणजे मुळात स्त्री पुरुष समानता आली, पण ती का आली आणि ती आणण्यासाठी काय काय प्रयत्न करावे लागले हे आधी आपण समजून घेतलं पाहिजे. मुळातच मनुष्य जातीचा इतिहासच लढाईचा आणि संघर्षाचा होता. या लढाईमध्ये पुरुष कायम जेता ठरत गेला म्हणून त्याचं गौरवीकरण करण्यात आलं, पण स्त्रिया कायम हरल्या गेल्या म्हणून त्यांना उपभोगण्याचं साधन म्हणून वस्तूकरण करण्यात आलं. मुळात गौरवीकरण आणि वस्तूकरण या दोन्ही टोकांमधलं अंतर कमी करण्यासाठी, अर्थात स्त्री पुरुष समानता आणण्यासाठी प्रत्येक काळानं त्याच्या गरजेनुसार आणि क्षमतेनुसार विविध असे प्रयत्न केले होते. म्हणजे महिलांना समान हक्क मिळायलाच नको हे सांगणाऱ्या मनुस्मृतीपासून ते स्त्री आणि पुरुष समान आहेत हे तत्व तुमच्या आमच्यामध्ये रुजवणाऱ्या भारतीय संविधानापर्यंत, बाई ही काही जुगारात लावायची गोष्ट नसते, ही गोष्ट झिडकारात लावत जुगारात लावलेल्या द्रौपदीपासून आजच्या काळामध्ये स्त्रियांवरचा अन्याय अत्याचार बोलून दाखवण्यासाठी मीटू चळवळ उभारणाऱ्या तराणा वुल्फपर्यंत, युद्धामध्ये पुरुषांकडून भोगल्या गेलेल्या स्त्रियांपासून आज पर्यावरणाविरुद्ध कोणताही स्त्री आणि पुरुष जाऊ नये म्हणून how dare you असा प्रश्न विचारणाऱ्या ग्रेटा थनबर्ग या चिमुकलीपर्यंत, मुळात अशी वेगवेगळी ध्येय, धोरणं, आरक्षणाच्या योजना आखून आपण स्त्री पुरुष समानतेसाठी प्रयत्न केले म्हणून इथं स्त्री पुरुष समानता आली होती. पण मग सुरक्षेचं काय? तर लक्षात घ्या, सुरक्षेसाठी या समाजाने अनेक प्रयत्न केले होते, पण हे प्रयत्न कधी वैयक्तिक पातळीवर होते, कधी राजकीय पातळीवर होते, तर कधी सांस्कृतिक पातळीवर होते. पण हेच प्रयत्न जेव्हा संस्थात्मक पातळीवर झाले ना, तेव्हा ते अधिक महत्वाचे आणि चिरकाल रूपी टिकणारे ठरले होते आणि त्यातूनच खऱ्या अर्थानं स्त्रियांची सुरक्षा झाली होती. म्हणजे नवऱ्याचं आयुष्य संपलं म्हणजे बाईचं आयुष्य संपत नसतं हे सांगणारा 1827 मध्ये आलेला सतीबंदीचा कायदा असेल, किंवा मग गर्ल्स आर not bride हे सांगणारा 2006 मध्ये आलेला बालविवाह प्रतिबंधक कायदा असेल, सगळ्या मनुष्यांना शिक्षणाचा समान हक्क आहे तरी देखील संविधानामध्ये महिलांना समान हक्क मिळवण्याची तरतूद असेल, किंवा बेटी सिर्फ दिल में नहीं तो will में भी होनी चाहिए असं ठणकावून सांगत वडिलोपार्जित संपत्तीमध्ये महिलांना मिळवून देणारा समान वाटा असेल, किंवा 1994 साली आलेल्या महिलांसाठी पहिलं धोरण असेल, किंवा मग महिलांना राजकारणात देण्यात आलेलं 33% आरक्षण असेल, किंवा आता आलेली लाडकी बहीण योजना असेल, एकंदरीत या सगळ्यांच्या माध्यमातून आपण स्त्रियांच्या सुरक्षेसाठी टप्प्याटप्प्यानं काहीतरी प्रयत्न केले होते. पण एवढं करून सुद्धा स्त्रियांची सुरक्षा या समाजामध्ये घडली का? मुळीच नाही. कारण तमिळनाडूमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 50% आरक्षण आहे, तरी देखील जयललितांचा विधानसभेच्या पायरीवरच वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न झाला होता, हे आपण कसं काय विसरू शकतो? तुम्ही जर स्त्रियांच्या समानतेसाठी, सुरक्षेसाठी जर त्यांना बसमध्ये मोफत प्रवास देत असाल किंवा मग मुंबईची जीवित वाहिनी म्हणून समजली जाणारी लोकल ट्रेनमध्ये महिलांसाठी 3 डबे आरक्षित असतात, पण कधीतरी तुम्ही अंधेरी ते दादर प्रवास करा, रात्री 11 नंतर त्या ट्रेनमध्ये केवळ आणि केवळ महिलांसाठी एकच डब्बा आरक्षित असतो. मग अशा वेळी सायनी राज नावाची एक कवी व्यवस्थेला प्रश्न विचारते की तुम्हाला काय वाटतं, रात्री 11 नंतर महिला घराबाहेर पडत नसतील का, की रात्री 11 नंतर महिलांनी घराबाहेर पडू नये अशी व्यवस्था तुम्ही तयार करत आहात? म्हणजे नेमकं महिलांच्या सुरक्षेचं होतंय काय हे तुम्ही आम्ही समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटायला लागतं. मुळात कसं आहे ना, आपण असा समाजामध्ये राहत असतो जिथं स्त्रियांनी असक्षम असणं, दुर्बल असणं म्हणजे त्यांच्यावर बलात्कार होणं, आणि स्त्रियांनी सक्षम असणं, सबला असणं म्हणजे त्यांनी अंतराळात जाणं. पण लक्षात घ्या, सगळ्या स्त्रिया या काही अंतराळात जात नाही आणि सगळ्या स्त्रियांवर थेट असे बलात्कारही होत नाही. मुळात या दोन टप्प्यांमध्ये अनेक अशा पायऱ्या जाऊ द्याव्या लागतात आणि त्या पायऱ्यांवर स्त्री पुरुष समानता आली आणि सुरक्षेचं काय हा प्रश्न विचारणं अत्यंत गरजेचं असतं असं मला वाटायला लागतं. मुळात तुम्ही स्त्रियांच्या सुरक्षेसाठी वेगवेगळे उपाय योजना राबवत आहात, म्हणजे महिलांसाठी हेल्पलाईन नंबर सुरू केलेले आहेत, विशाखा पथकाची आपण सुरुवात केलेली आहे. इतकं सगळं करत असताना मला चार्ल्स डार्विनचा उत्क्रांतीवादाचा सिद्धांत आठवतो. चार्ल्स डार्विन म्हणतो, जो या पृथ्वीवर जन्माला आला आहे तो त्याचा निभाव करण्यासाठी सक्षम आहे. मग जर तो सक्षम असेल तर महिलांवर विविध आपण ध्येय धोरणं आखून जर महिलांच्या सुरक्षेसाठी प्रयत्न करत असताना महिला या दुर्बलच असतात हे आपण त्यांना ठणकावून सांगतोय का, याचा कधीतरी तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे. आणि या सगळ्या योजना, आरक्षण किंवा मग वेगवेगळी धोरणं आखत असताना आपण केवळ आणि केवळ महिलांना दाबून टाकतोय का, किंवा त्या कायम दुर्बल आहेत दुर्बल आहेत असं म्हणून एक अपप्रचार करतोय का, याचा आपण विचार केला पाहिजे. एकंदरीत महिलांच्या सुरक्षेकडे बघितलं ना तर मला एक गोष्ट आठवते की एखाद्या पोपटातील पिंजऱ्याला, एखाद्या पोपटाला जो पिंजऱ्यामध्ये आहे त्याला उडण्याचं ट्रेनिंग द्यायचं, त्याला आकाशाची मोठमोठी स्वप्न दाखवायची, पण तो ज्या पिंजऱ्यात बंद आहे त्याची किल्ली मात्र स्वतःजवळ ठेवायची आणि पोपटाला तो मुक्त आहे असं सांगण्यासाठी केवळ त्याचा पिंजरा मोठा करत राहायचा. म्हणून कोणीतरी फार सुंदर म्हटलंय की तुम्ही मुक्त असालच असं नाही, कदाचित तुमचा पिंजरा मोठा असू शकतो. म्हणजे सतीप्रथेच्या कायद्यापेक्षा नक्कीच आजच्या काळातील स्त्रियांचा पिंजरा मोठा झाला आहे, पण अजूनही त्या पिंजऱ्यात आहेत आणि त्याची किल्ली ही फक्त आणि फक्त इथल्या पुरुष प्रधान संस्कृतीकडे आहे. जर ही किल्ली जर स्त्रियांनी मिळवली तर महिलांच्या सुरक्षेचं काय हा प्रश्न कधीच आपल्याला विचारावा लागणार नाही. ही वस्तुस्थिती आपण समजून घेतली पाहिजे. मुळात कसं आहे ना, आपण स्त्रियांसाठी किंवा महिलांसाठी विविध धोरणं आखतोय, वेगवेगळे योजना आखतोय, वेगवेगळे आरक्षण आखतोय, वेगवेगळे पथकं आणतोय, पण एवढं सगळं करत असताना यातून स्त्रियांची सुरक्षा होईलही, पण ज्यांना कधी स्त्री म्हणूनच ओळख मिळाली नाही किंवा ज्यांना कधी महिला म्हणून या समाजात स्थान मिळालं नाही अशा तृतीयपंथी स्त्रियांचं काय?
कारण त्यांच्यामध्ये तर अजून स्त्री पुरुष ही समानताही आलेली नाही आणि त्यांच्या सुरक्षेचं काय हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. जोपर्यंत तृतीयपंथी स्त्रिया, महिला यांच्यामध्ये समानता येत नाही, यांच्या सुरक्षेसाठी आपण वेगवेगळे प्रयत्न करत नाही, तोपर्यंत स्त्री पुरुषांमध्ये समानता आली आणि त्यांची सुरक्षा झाली हे आपल्याला सर्वसमावेशक पातळीवर म्हणता येणार नाही. ही मूलभूत बाब तुम्ही आम्ही समजून घेतली पाहिजे. शेवटी चिराग जैन म्हणतात तसं की मेरे पिता ने मुझे कभी गुड़ियों से खेलने नहीं दिया ताकि मैं सीख सकूं, लड़कियां खेलने की चीज नहीं होती. खेळणं आणि जपणं यामधल्या फरकाचे अंतर जेव्हा प्रत्येक पुरुषाला, प्रत्येक स्त्रीला आणि समाजात राहणाऱ्या प्रत्येक माणसाला होईल ना, तेव्हा स्त्रियांच्या सुरक्षेचं काय या प्रश्नचिन्हापुढे पूर्णविराम लागलेला असेल आणि स्त्री पुरुष समानता फक्त आली नाही तर कायम चिरकालीन टिकणारी ठरणार आहे. ती ठरावी इतकाच माफक आशावाद व्यक्त करतो. शेवटी अरविंद जगताप यांच्या शब्दात इतकंच की मुमताज, ताजमहल पाहताना नाही आठवत तू 14व्या बाळंतपणात वारलीस. तू बुद्धिमान होतीस, तू उत्तम बुद्धिबळ खेळायचीस. यापुढे निमित्त बनून राहायचं नसेल तर तुझा ताजमहल तुलाच बांधावा लागेल, तुझा ताजमहल तुलाच बांधावा लागेल. मनपूर्वक धन्यवाद.